भगवानगडाचे महंत नामदेव महाराज शास्त्रींचा एक मस्साजोगच्या खंडणी प्रकरणाबाबत त्यांनी केलेल्या वक्तव्याचा एक व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. त्या व्हिडिओत नेमकं महंत नामदेव महाराज शास्त्री काय म्हणाले हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग, नामदेव महाराज शास्त्री ते काही माध्यमांशी बोलत असताना म्हणाले की, मला मीडियाला असे विचारावेसे वाटते की ज्या लोकांनी ही हत्या केली त्यांची मानसिकता का बिघडली हे मीडियाने का नाही दाखवले? अगोदर त्यांना जी मारहाण झाली ती पण दखल घेण्याजोगी आहे असं मला वाटतं. तो त्यांच्या गावातला विषय आहे. त्या सेन्सिटिव्ह विषयाला राजकीय आवादून सामाजिक सलोखा बिघडला असं मला वाटतं. तो त्यांचा गावचा मुद्दा आहे आणि खंडणीवर जगणारे हे नेते नाहीत. त्यांच्यावर मीडिया आज आक्षेप करते. गेले 53 दिवस झाले. त्यांच्यामध्ये dhananjay munde खंडणी करून जगणारा नेता नाही किंवा गुन्हेगार नाही. त्याला तुम्ही कायमस्वरूपी हे ठरवतात. त्यांची पार्श्वभूमी ती नाहीये असे महंत नामदेव महाराज शास्त्री म्हणाले. याचबरोबर ते म्हणाले की dhananjay mundeच्या मानसिकतेचा मी आढावा घेतला आणि सर्व समजून घेतल्यानंतर मला असं समजलं की जो मुलगा राजकीय घराण्यामध्ये जन्माला आलेला आहे आणि पक्षाचे सगळे नेते त्याचे बालमित्र आहेत, त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसताना त्याला गुन्हेगार का ठरवतात, त्याला जाणीवपूर्वक गुन्हेगार ठरवतायत असं मला वाटतं, असं ते म्हणाले. त्याचबरोबर ते असंही म्हणाले की मी वारकरी आहे, मी हत्येच्या मारेकऱ्यांना पाठिंबा देत नाही. संतोष देशमुखाच्या सर्व परिवाराची सगळी जबाबदारी उचलायला भगवानगड तयार आहे. माणूस परत येत नाही हे सत्य आहे. त्यांना जेवढा खर्च लागेल, त्यांच्या शिक्षणाला, त्यांच्या लग्नापर्यंतचा सर्व खर्च उचलायला भगवानगड तयार आहे.
कंटेंट के लिए
भगवानगडावर 150 विद्यार्थी आहेत.
जानी चाहिए।
2 व्यक्ती वाढल्याने गडाला फरक पडणार नाही. भगवानगडाचे कर्तव्य आहे शिकवणं आणि पाठराखण करणं. ज्या न्यायालयीन प्रविष्ट बाबी आहेत त्या नामदेव शास्त्रींना विचारण्यामध्ये रस आहे का? मी न्यायाधीश आहे का न्यायालय आहे? मी त्या अंजली दमानिया यांनी न्यायालयात प्रस्तुत करून न्यायालयाला न्याय मागावा. भगवानगडावर कागदपत्र पुरावे आणून थोडीच सत्ता येते. न्याय थोडीच माझ्या हातात आहे. मी केवळ पाठिंबा दिलाय. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांना पुरावे द्यावेत. मी न्यायाधीश थोडीच आहे, मी राजकीय व्यक्ती नाही, असं महंत नामदेव महाराज शास्त्री म्हणाले. या सर्व महंत शास्त्रींच्या वक्तव्यावर संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख हे रविवारी भगवानगडावर जाऊन शास्त्री महाराजांची भेट घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओवर तुमचे मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.